Mahur Kinvat राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात, दुचाकीस्वार जागीच ठार तर कार चालक गंभीर जखमी. नांदेड जिल्ह्यातील माहूर किनवट या राष्ट्रीय राज्य मार्गावरील नखेगाव फाट्याजवळ महिंद्रा इको चारचाकी व दुचाकी यांच्यात समोरासमोर भीषण अपघात झाला असून यामध्ये दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला आहे, तर चारचाकी चालक गंभीर जखमी झाला आहे. ही दुर्घटना आज बुधवारी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडली आहे. अपघात एवढा भीषण होता की रस्त्यावर रक्ताचा सडा पडला होता. रुपेश गुलाबराव आरादे वय वर्ष एकोणतीस, राहणार माहूर हे वाई बाजार येथे राहणाऱ्या बहिणीस भेटण्यासाठी चारचाकी क्रमांक एम एच सत्तावीस ए आर ब्याण्णव दहा या वाहनाने गेले होते. वाई बाजारकडून परत येत असताना नखेगाव फाट्याजवळ समोरून येणाऱ्या एम एच ए जे पंधरा एकोणनव्वद या मोटरसायकलीला जोराची धडक दिली. यामध्ये मोटरसायकलवरील जयराम कोमलप्रसाद मिश्रा वय साठ, राहणार सायफळ, तालुका माहूर हे जागीच ठार झाले आहेत. धडकेनंतर मोटरसायकल शेकडो फूट दूर फेकली गेली होती. या भीषण अपघातात रुपेश आराधे हे गंभीर जखमी झाले आहेत. जखमी आराधे यांच्यावर माहूर ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर मंगेश वाघमारे यांनी प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी यवतमाळ येथे पाठवण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच माहूरचे पोलीस निरीक्षक देविदास चोपडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद घोडके यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतक व जखमींना रुग्णालयात हलवले. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. Maharashtra wedh News साठी मनोज जाधव, श्री क्षेत्र माहूर.